हॅलो मैत्री, hi, good morning. Thank you. शुभ प्रभात. झाला का चहा वगैरे? नाही अजून. आत्ता उठलं. आत्ता उठलास का? पंधरा मिनटं, अच्छा, पंधरा मिनटं झाली. Okay okay. मी पण आत्ताच चहा ठेवला आहे, अजून चहा वगैरे घ्यायचं आहे. खूप दिवस झालेला आहे फेस लाईव्ह नव्हती घेतलेली ना, मग मी बोललेले ना परवा की मी उद्या घेईन, तर काल तर काही जमलं नाही. मी आज सकाळीच चालू केलं. मला नंतर काही टाईम भेटणार नाही. बोल बाकी कसं आहेस तू? आता कुठे कामाला जाणार का? मला नाही काय फरक पडत फेस असो किंवा आणि काहींना पडतो ना फरक, काही जण बोलतात फेस लाईव्ह घ्या, फेस लाईव्ह घ्या. मी मस्त, छान छान. आता कुठे मग जाणार कामावर?
नाही नाही, त्याला आता बसमध्ये बसवून आले मी, पावणे सात वाजता, आणि तो येणार दुपारी. मी काय करते, त्याला पोचून आल्यावर झोपते. पहिला घ्यायचे ना मी लाईव्ह, तर मी हल्ली जाऊन झोपते. तर पण आज म्हटलं घेऊया, कारण खूप दिवस नाही घेतली. तर सगळे म्हणत होते, तर मी म्हटलं आज घेऊया, जाऊ दे, आज झोप स्किप करूया. चहा पिणार? अच्छा, चहा पिणार आणि जाणार, ओके. नाश्ता तर तू करतच नाहीस. आळशी होत हम्म. आळशी होत चालली आहे. नाही, मला रिअलाईज झालं की थोडं तब्येतीकडे पण लक्ष दिलं पाहिजे. झोप वगैरे नीट होत नाही आहे माझी, त्याच्यामुळे मग मी लाईव्ह घेणं बंद केलं. तोच मोठा बाबू स्कूलला गेलाय आणि छोटा बाबू झोपलाय. Good morning friend Prakash. Hello Prakashji, hi, good morning. आणि छोटा झोपलाय, त्याच्या झोपेचं काय सांगता येत नाही, त्याच्यामुळे झोपलाय तोपर्यंत घेते, नंतर काय आपलं बंदच करायचं आहे. तो नाही तुझा. अरे देवा, आता तो पण अच्छा अच्छा, जॉबवर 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 गेलेत. काय तू पण. बोला प्रकाशजी, कुठून बोलताय तुम्ही? Jasbin Jasbin, hi, hello. Viven, hello beautiful, hi Viven. We Prakash, कुठून आहात तुम्ही? बोला की ताई. हो बोलते ना, बोलते बोलते, मी मुंबईमधून बोलते प्रकाशजी. राम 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 दिनेशजी, राम राम. विवेन मुंबई, ओके ओके, मी पण मुंबईमधून बोलते. झाला का सर्वांचा चहा नाश्ता? नवीन असलेल्यांचं स्वागत आहे माझ्या लाईफवरती. प्लीज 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 चॅनलला पण सबस्क्राईब करा नक्कीच. कहाँ से हो आप? जी मैं मुंबई से हूँ दिनेश, मुंबई से हूँ मैं.
कर दिया भाभी जी, thank you so much, thank you. मैं डांस और कॉमेडी वीडियोस पोस्ट करती हूँ डेली, तो प्लीज़ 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 चैनल को ना सब्सक्राइब कर देना. विवेन मुंबई में कहाँ? सॉरी, वो तो नहीं बता सकती मैं लाईव्ह पे. बघा, जय हरी विठ्ठल. मी सुरतमधून आहे. तुमचा जिल्हा कोणता प्रॉपर? मी सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आहे, कोकणस्थ आहे मी, पण राहायला मी मुंबईमध्ये आहे. माझं गाव देवगड आहे. ठीक आहे. ए हाय नीलू. <laughs> अरे यार, कसा आहेस रे तू? विवेन क्या? विवेन व्हाट्स पे बता दो, व्हाट्स पे बता दो जी. झाला का रे चहा वगैरे नीलू? कसा आहेस तू? ए मी काल ला घेतलेली, काल नाही परवा घेतलेली लाईव्ह, तू नव्हताच पण. अच्छा व्हाट्सअप पे वो आया, मुझे क्लिक हुआ मेरे माइंड में, बट मैंने फिर से फिर भी पूछा व्हाट्सअप कहाँ आ गया यहाँ लाइव में बीच में. प्रकाश ओके ताई. अच्छा मैं व्हाट्सअप पे बता दूँ आपको? ओके ओके ओके, आपने मुझे नंबर दिया है जो मैं व्हाट्सएप पे बता दूँ. इतक्या लवकर? हा रे अघू, आज खूप दिवस झाले लाईव्ह घ्यायला काही मिळतच नाही. मग आज तो झोपलाय ना, याच टायमाला घेऊ शकते मी घेतली तर. अरे नाहीतर बघ असंच थोड्या थोड्या वेळासाठीच घ्यायला मिळतं, तर नाही देत घ्यायला. कधी उठलास नीलू? बैल बाहेर. अच्छा अच्छा, म्हशीनं विकला, बैल आहेत काय? ओके ओके. एक नम्र विनंती आहे, मला मराठी समजत नाही, कृपया हिंदीमध्ये बोला. अरे वा, इतकं छान मराठी लिहिलंय तुम्ही आणि म्हणताय मला मराठी समजत नाही, मराठी लिहिता येते. वाव. अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही, मी हिंदीमधून बोलेन. प्रशांत ताजी काय जॉब करतात? ते इंजिनियर आहेत. प्रकाशजी, प्रशांतजी ते इंजिनियर आहेत. दीपक राधे राधे, मी बरा आहे आज. ओ my God, ए आधी सांगायचं ना बुद्धू. ए happy birthday, happy birthday, wish you many many happy returns of the day. चुकीच्या टाईमला चुकीच्या टाईमला लाईव्ह आले मी. असू दे रे, ठीक आहे, चल चालते. दर्शन तर झाले की नाही आपले? Thank you. ए बुद्धू, आधी सांगायचं ना यार, मी काहीतरी गिफ्ट पाठवलं असतं की काहीतरी असं काय सांगायचं ना आधी. बरं ठीक आहे, मी आजची डेट लक्षात ठेवेन. नेक्स्ट बड्डेला माझ्याकडून तुझ्यासाठी गिफ्ट असणार आहे नक्कीच. आजची डेट आहे काय आहे आज डेट? ते बारा बारा तारीख आहे आज, बारा जानेवारी. किती वेळ आहे मला म्हणजे मी सांगू शकत नाही, माझं म्हणजे बाबूवर डिपेंड असतं. तो उठला की मग काय मला पटकन मग सांगायला पण मिळत नाही, पटकन बंद करते मी, माहिती तुला आहे तोपर्यंत बोल.
मी आजची डेट लिहून ठेवणार आहे. काय माहिती, मी थोडीशी भुलक्कड आहे, माझ्या लक्षात नाही राहत. ताई तुमचं गाव? माझं गाव देवगड आहे, मी कोकणातून आहे. तुमचं गाव कोणतं आहे प्रशांतजी? काही नको मला ते. असं कसं नाही यार, तू माझ्यासाठी खूप स्पेशल आहेस, तुला नाही कळणार. नीलू व शर्यतीला जायचं आहे अजून आता. अच्छा अच्छा, शर्यतीला नेतोयस, त्याची तयारी चालली आहे का? Okay okay okay. Mayur, हे हाय मयूर, हाय, खूप दिवसांनी. संगमनेर, अकोल अकोले जिल्हा, अहिल्या अहिल्यानगर. Okay okay. विवेन, अच्छा. I have stay in Kolkata, sorry Konkan for ten years. Oh really, wow. Raghu, झाला नाश्ता वगैरे तुझा? मग आज काय स्पेशल? आज जमके पार्टी असेल बाबा रघुची, है ना? टाईम असला तर मंदिरात वगैरे जाऊन या, पाया पडून ये देवाच्या. टाईम असला तर हो हो चालेल. ये नीलू, नीलू आहे, थोडा वेळ का होईना आहे मी, ठीक आहे. I miss you really. ए मी पण तुम्हाला सगळ्यांना मिस केलं आणि तुला मी तुझं नाव पण घेतलं किती वेळा. म्हणजे काही जण आहेत ज्यांच्यासाठी मी घेत घेते, चालू करते लाईव्ह, त्याच्यापैकी तू पण एक आहेस. Mayur, like done, thank you so much. Babu भाई, <laughs> हॅलो बाबू भाई, हाय, गुड मॉर्निंग. एल का ज़माना है, हिंदी को मराठी में कन्वर्ट करके फिर उसको कॉपी पेस्ट करके आपकी लाइव पर कमेंट कर रहा हूँ. ओ my God, इतना कष्ट मत उठाओ जी. <laughs> इससे अच्छा है कि आप हिंदी में ही बात करो. दोन हजार पाचमध्ये लग्न झाले होते माझ्या मम्मी पप्पांचे. अच्छा, दोन हजार पाचमध्ये. म्हणजे आता किती झालं, किती वर्षाचं झालं तू विवेन? चिपळूण, रत्नागिरी. अच्छा, माझी मावशी आहे चिपळूणची, माझी मावशी चिपळूणची आहे. चिपळूण, रत्नागिरी, कुडाळ. काय काय कुडाळला मी नेहमी जातेच असते. गेले गावी की माझं कुडाळला जाणं होतं. अजून कोणी आहे का इथे कुडाळमधलं? मी कधी आले तिकडे त्या साईडला तर आपण नक्की भेटू कुडाळच्या बाजाराला. बाबू भाई, मिस्टरांचे नाव घे बरं एकदा. सॉरी. मयूर, हारे के सहारे बाबा श्याम हमारे. बाकी बोल मयूर, कसं आहेस तू? कसं चाललंय काम वगैरे तुझं? प्रत्येक व्यक्तीने महिलांचा आदर केला पाहिजे. हो, केलाच पाहिजे. रघु बोल. काय संतोषजी काय बोलते?
काय बोलते मला नाही समजलं. चहा झाला का सगळ्यांचा? रघु, नाश्ता झाला तुझा? आनंद लुटा प्रत्येक दिवशी. हां, ते तर आहेच. मस्त, छान छान. आयुष्याचं काय सांगता येत नाही, प्रत्येक दिवस आनंदात घालवा. अगदी बरोबर. मिस काय मिस कर, काय मिस कर? संतोषजी काय म्हणतो? काय कळलं नाही हो मला. बोला बाकीचे. चालू. तू तुला येतं? अरे वा, छान. अच्छा हा, तू तिथेच राहतो म्हटलं तुला येतच असेल. आहे, मी बघते. ओके ओके, बोल बोल बोल. राजू पाटील, अक्का क्या अक्का कॉफ़ी करेगा? हाँ जी, किसको चाहिए कॉफ़ी? लेकिन मैं तो फ़िलहाल चाय पी रही हूँ, मैं कॉफ़ी नहीं पीती. हाँ, है मेरे पास कॉफ़ी वगैरह, मेरे हस्बैंड को कॉफ़ी पसंद है. संतोष, कभी मिलोगी? कौन कभी मिलोगी? हाय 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 रघु. मिल मैंने तीन चार महीने महाराष्ट्र में काम किया था. कुछ बुद्धिस्ट फ्रेंड थे मेरे, तो मुझे थोड़ी थोड़ी मराठी तो समझ में आती है. अरे नहीं नहीं, अच्छा लिख लेते हो आप, टाइप कर लेते हो, मतलब अच्छी खासी आती है आपको मराठी. Nilesh, like done. Thank you Nilesh, thank you so much. Good morning, कसं आहेस तू? चला, खूप दिवसानंतर लाईव्हवर भेट झाली आपली, नाहीतर कमेंटमध्ये तर ठीक आहे, तुम्ही लोक रोज माझे व्हिडिओ बघता. Thank you so much, thank you Nilesh. Gopal, Gopal तर नाही आला अजून. अनिकेत, तुम्ही रोज माझे व्हिडिओ बघता. परत Sudhakar, Raghu, thank you so much.
लाडका लाडका सोन्या, हाय, नमस्कार निलेश. मस्त, छान छान. काय? जय श्रीराम. कोण आहे? प्रल्हाद राऊत, प्रल्हाद राऊत, शुभप्रभात. जय श्रीराम राजपूत. Okay okay sister. Raghu, नाश्ता झाला का रे? ये चहा घ्यायला. अहो, कुठून? हाय ब्यू तुम ब्युटिफुल हो. Thank you so much Santoshji. अं, बोला बाकीचं. सिस्टर्स, सिस्टर, क्या खाना अभी सुबह सुबह का खाना? उन लोगों ने मुझे सिखाया था कि प्र की प्रत्येक व्यक्तीने महिलांचा आदर केला पाहिजे. हो, अरे वा, खूप छान. अं, उद्या आठ नंतर घ्यायला आहे. ओके ओके, चालेल. माझं काही सांगता येत नाही रे रघु. मी आज अचानक घेतली आहे, अं, कारण की मध्ये मध्ये वाटतं की चला बोलावं सगळ्यांशी फेस टू फेस, है ना? उद्याचं काही सांगता येत नाही, पण घेतली तर मी घेईन आठ नंतर, ठीक है. आप बहुत अच्छा डांस करते हो. अच्छा, आपने देखे मेरे videos, thank you so much. अच्छा, जो जो नए हैं वो प्लीज़ मेरे चैनल को भी सब्सक्राइब कर देना, ठीक है. मी पाच ते आठ बिझी असतो थोडा. पाच ते आठ, ओके. सकाळी हां बाहेर असतो मी. ओके ओके, चालेल चालेल. संतोष, तू सिंगल सिंगल? अरे बाबा, क्या सिंगल बाबा? मैं मॅरिड हूँ बाबा, सिंगल विंगल नहीं हूँ. निलेश, ल लय दिवस लाईव्ह. हा ना, काय तेच तर, म्हणून तर आज मी झोप नाही घेतली. म्हटलं रोज झोपा नको काढूया, आज जरा बोलूया सगळ्यांशी. नाही तर मी यावेळेस जाऊन झोपते माझ्या बाबूला बसमध्ये बसून. मी पाच वाजता शॉर्ट टाक. अरे, मी बघितलं, आज सकाळी सकाळीच टाकले शॉर्ट. मी लाईक पण कमेंट पण केले. सकाळी मोबाईल हातात घेतेच मी. मला पहिलं यूट्यूब ओपन केलं तसं तुझंच शॉर्ट दिसलं समोर. बघ, कारण काल मी चेक केलं तर काल तर नव्हतं टाकलेलं तू शॉर्ट व्हिडिओ. मग असं म्हटलं सकाळीच टाकलं आहे मी, कारण पहिली कमेंट माझीच होती.
मला आधी वाटलं संध्याकाळी पाच वाजता, सकाळी पाच वाजता टाकतो तू. ए हॅलो यूट्यूब गुरुजी, हाय, कसे आहात तुम्ही? हे यू काय हे यू? तुमचे व्हिडिओ खूप खूप छान आहे. Thank you so much Nilesh, thank you so much. Time बघून टाकायचा असतो, कधी पण टाकायचा नसतो. अच्छा, मग तुझं तू पाचचा टायमिंग फिक्स केलं आहे का? बोला बोला. मग तू कितना तुम्ही झोपता कुठे? म्हणजे काय बोलताय संतोषजी? Laxman hi, hello Laxman, hi, good morning. अच्छा, असं आहे का? शंभर लाईक्स आल्याशिवाय दुसरा ला दुसरा शॉर्ट टाकत नाही, असं आहे का? ओके, तेच मी काल चेक करत होते रे, तर तुझं शॉर्ट नाही दिसलं मला, सकाळी सकाळी दिसलं. मी म्हटलं, मला आधी वाटलं की डेली टाकतोस ना तू, म्हटलं टाईम नसेल मिळाला ह्याला टाकायला. प्रशांत कुठून आहेस? मी मुंबईमधून बोलते प्रशांत. तुम्ही नक्की डान्सर बनणार. आता काय बाबा, आता कसली डान्सर बनते मी. आमचा कॉलेजचा ग्रुप आणि अदर फ्रेंड्स दिसले की असा आवाज देतात, हे you. Okay okay, बरं. निलेश, निलेश काय निलेश? रत्न रत्नाभाई हाय, हॅलो रत्नाभाई हाय. काल नव्हता, हां काल. अच्छा, मग तेच मी डेली दिसतोच ना मला. कोच काय? कोच कोच काय? कोण कोण कोणाबद्दल बोलतोयस? Gopal, hello, hi Gopal, hi, good morning Gopal. Please जो जो नए हैं प्लीज़ मेरे चैनल को भी सब्सक्राइब कर देना. माझा बाबू उठलेला आहे, आता मी तो झोपल्यानंतर लाईव्ह चालू करेन. उठलाय तो. चला बाय बाय.